म्हणजे घरनिकीचा राजा. तर मित्रांनो, काही पाचशे पाच मैदानं सलग प्रथम क्रमांक केलेला आणि मध्ये दोन दोन मैदानाला गॅप सोडून आज परत तिसऱ्या मैदान म्हणजे सहाव्या मैदान म्हणजे आठव्या मैदानामध्ये त्याने प्रथम क्रमांक केला. तर मित्र नमस्कार मित्रांनो, मी सोजन कतरनो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींचा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आजचे जे मैदान होतं म्हासुर्णे मैदानामध्ये मित्रांनो खूप सारे टॉपचे बैल आपल्याला पाहायला भेटले. पण मंडळी, आपल्या इथे बकासूर, परत महिब्या, परत सो सोन्या होता मित्रांनो. तर असे सर्जा वगैरे खूप सारे नावाचे बैल आपल्याला पाहायला भेटले. तर मंडळी, आपल्या इथे तुम्हाला माहितीच आहे, मैदाना म्हासुर्णे मैदानामध्ये सेमी पाचमध्ये आपल्याला बकासूर पाहायला भेटला. तर मित्रांनो, अटीतटीची लढत झाली आणि सेमीमध्ये मित्रांनो बकासूर हरला. पण मित्रांनो बकासूर हरला नाही, पण मित्रांनो बकासूरची दहशत तुम्हाला माहितीच आहे. तर मित्रांनो, एका खांद्यावरती आदत वासरू घेऊन पळणं म्हणजे हे कोणाचं मित्रांनो काम नाही. पण मित्रांनो आज तोच बकासूर नावाचा बैल आपल्याला पाहायला भेटतो मैदानामध्ये. तर मित्रांनो बकासूर आणि शिवाची जोडी खूप छान पळाली गटाला, सेमीला पण मित्रांनो खूप छान पळाली. स्पीड मित्रांनो खूप होता गाडीला. पण मंडळी, आपल्या इथे असे खूप सारे नामवंत बैल आणि जे आपल्याला नवीन नवीन चेहरे बैलांचे पाहायला भेटतात. तर मंडळी, आज असेच जर एखाद्या बैलाला किंवा बैलगाडी मालकाला वाटलं असेल की मी आज टॉपच्या बैलाला हरवलं, पण तेवढाच आनंद तेवढाच मित्रांनो दुःख असतं. तर मित्रांनो आज फायनल पण मित्रांनो खूप भारीच झाली आणि तुम्हाला माहितीच आहे, गरिबांचा राजा म्हणजे घरनिकीचा राजा. तर मित्रांनो काही पाचशे पाच मैदानं सलग प्रथम क्रमांक केलेला आणि मध्ये दोन दोन मैदानाला गॅप सोडून आज परत तिसऱ्या मैदान म्हणजे सहाव्या मैदान म्हणजे आठव्या मैदानामध्ये त्याने प्रथम क्रमांक केला. तर मित्रांनो घरनिकीचा राजा बोलले ना, तर मित्रांनो खरंच स्पीड आहे ना खूप आहे त्या बैलाला. तसेच मित्रांनो आपल्याला तुम्हाला मी बोललेलोच, रेठरेकर मास्तर यांचा महिब्या लाडका आदत किंग म्हणजे रुस्तम हिंद हिंदकेसरी बकासूर आणि महिब्याची गाडी मित्रांनो ए असं बोललं तुफानी फेऱ्याची गाडी होती आणि तिथे मित्रांनो प्रथम क्रमांक केला आणि आज महिब्याने आणि जलवा याने द्वितीय क्रमांक केला. तर मंडळी असेच हे काही नामवंत बैल आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी असे टॉपचे बैल मित्रांनो आपल्याला पाहायला भेटतात बैलगाडी क्षेत्रामध्ये. तर मित्रांनो एका साईडला बिनजोड असू दे किंवा बैलगाडी क्षेत्रामध्ये मित्रांनो आपल्याला नऊशे गाड्या असतात, तर मित्रांनो सातशे गाड्या असतात, तर काही वेळेला हजार गाड्या असतात, त्याच्यामध्ये नऊ नंबर काढले जातात. तर मंडळी त्याच्यामध्ये आपल्याला नऊ जोड्यांचे मित्रांनो आहेत ना अठरा बैल असतात आणि अठरा मालक अलग अलग असतात. तर मित्रांनो तोच मैदानावरती आहेत ना प्रत्येकाचं म प्रत्येकाचं मित्रांनो बैलांचा जोड आहे ना किंवा पायरा आपण बोलला जातो, तर मित्रांनो केला जातात. कारण मित्रांनो जो तो बोलणार आपल्याच जोडीचा नंबर पाहिजे. पण मंडळी असं नसतं, ते जिंकणं हरणं तेवढंच मित्रांनो हर पत्कावी पण पत्कावी लागते, जिंकलं तरी पण आनंद घ्यावा लागतो. तर मित्रांनो आपले हे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतात. कारण मित्रांनो आज बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा मालक खूप आहेत, तसेच मित्रांनो बैलगाडा चालक पण खूप आहेत. पण मंडळी जो बैलगाडा चालक असतो तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहेत. तर निंबाळकर सर मित्रांनो जीव का प्राण देणारे आपल्याला बैलगाडी क्षेत्रामध्ये एखादी नियोजन करणं तर भारीच आहेत. तर आज ते त्यांचं निधन झाले पण ते पाहू शकत नाही. पण मित्रांनो खूप त्यांच्या आठवणी येतात आणि प्रत्येक बैलगाडी क्षेत्रामध्ये वेळ लावून गेलेले हे सर आपल्याला पाहायला भेटलेले. पण मंडळी आज आपल्या इथे बकासूर पण आहे. कारण मित्रांनो मूर्ती लहान कीर्तिमान, तर असा हा बकासूर बोलला जातो आणि त्याच्याकडूनच मित्रांनो आज बैलगाडी क्षेत्राला वेळ लावणारा बैल म्हणजे बकासूर. तर मित्रांनो मावळ मुळशीकरांचा हा बकासूर, सरपंच, बक्याभाई असं खूप सारी नावं पडली आणि ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप वेळ लागलेला. तर मंडळी असा हा आजचा व्हिडिओ होता म्हासुर्णे मैदानामध्ये. आणि मित्रांनो शिवा आणि बकासूरची जोडी मित्रांनो खूप छान होती. कारण मित्रांनो एका खांद्यावरती आदत वासरू घेऊन पळणं एवढं पॉसिबल नाही. पण मित्रांनो आज तोच बैल गुलाल, कारण मित्रांनो गुलालात नाही राहिला तर सेमी पास तर होतो, गट पास होतो, असे छान म्हणजे असं जर बोललं ना तर आज आपण पण तेवढ्याच स्पीडने पळतोय तर आपल्या साईडचा आहे त्याला पण पळवणं हे आजकडून म्हणजे असं बोललं ना गुरु शिष्य, तर तसंच मित्रांनो बकासूर आज हा सर्वांची म्हणजे शिकवाय शिकवण्यासाठी मित्रांनो खूपच छान आहे. पण आज आपल्याला मोहित शेठ धुमाल तरच वैभवदा यांच्याकडून पण खूप सारे असं पाहायला भेटतं. कारण मित्रांनो नियोजन करणं आणि बैल अड्ड्यामध्ये जर एखाद्या मैदानामध्ये जर आणलं तर मित्रांनो ते मैदानाचं नियोजन, बैल बैल सुट्टी करणं हे आपल्या मालकांवरती असतं. तर मंडळी आजचा जो फायनलचा व्हिडिओ होता खूप छान होता. तर तुम्हाला कसा वाटला तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. कारण मित्रांनो सर्वच बैलांची नावं घेत नाही, पण मित्रांनो माझा आवडता बैल म्हणजे बोललं ना तर पिस्टन आणि महिब्या हे दोन आणि हे बकासूर आपल्या इकडे खूप छान नाम नामवंत बैल आहेत. कारण मित्रांनो काही मैदानामध्ये आपल्याला तुम्हाला माहितीच आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या खूप स्पीड होता आणि सर्जाच्या गाडीला. तसेच मित्रांनो स्पीड कमी जास्त होत राहतो बैलांचा. कारण मित्रांनो प्रॅक्टिस तर असतेच, कारण फेरे पण असतात. तसेच हे असे नवीन नवीन बैल आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी आजचा जर व्हिडिओ आवडला असेल ना तर मित्रांनो नक्कीच चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.